Hello friends, good morning. या नाश्ता करायला गरमागरम खिमट आणि आंब्याचं लोणचं. पाणी आलंय आत्ताच, आज उशिरा आलं पाणी कारण लाईट नव्हता सकाळपासून. इथे बकऱ्या चालल्यात चरायला, कोंबड्या आतमध्ये येऊन बसल्या पाऊस आला म्हणून, आणि ह्यांना आतमध्ये बंद केलंय. दिसतायत का? हे बघा. आज रशी नाही वाटतं. ते बघ, गुरं आधीच गेलीत आपली चरायला. हा, ही एकटी असली की अशी जाता ओरडत बसेल नुसती. तुला अजून वेळ आहे जायला. <laughs> हिला घेऊन जात नाही म्हणून बघा. तर मी आता पाणी भरून घेते आणि व्हिडिओमध्ये हिचाच आवाज जास्त येणार आहे कारण तिला एकटीला राहायची सवय नाही आहे. असं बकऱ्या तरी आपल्या असतातच गुरं गेल्यावरती बाहेर, पण आता बकऱ्या सुद्धा चरायला जातात, त्यामुळे ही एकटीच पडली आहे आणि सारखी अशी ओरडतच राहते. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज येईल तिचा <laughs> सारखा. त्याला काय आता मी करू शकत नाही कारण की ओरडतच राहणार ती पाडी. तुला काय एवढ्या लवकर चोर चरायला सोडणार नाहीये तुला दिवाळीमध्ये, अजून टाइम आहे, सहा महिने तरी होऊ दे. का झालं, कशाला ओरडते ग? एकटीच आहेस तू म्हणून ओरडते. ते बघ कोंबड्या आहेत तुझ्यासोबत. मला ना जरा आज काम होतं, रेशनिंग ऑफिसमध्ये जायचंय. कालपासून जाते मी, पण पावसामुळे गेली नाही कारण की भिजायला होतं. किती पण आपण रेनकोट वगैरे फुल घालून गेलो तरीसुद्धा, पण आज जाणं गरजेचंच आहे. तर पाऊस जरा थांबला तर बरं होईल. थांबलाय तसा, पण एखादी एवढी मोठी सर येते ना की सर्व भिजायलाच होतं. तर सुयोग सकाळी डेअरीत गेले, ते पण भिजून आले. तासभर पाऊस थांबून पुन्हा चालू झालेला आहे. आता एक तासामध्ये मी जाऊन आली पण असती, पण सुयोग गेले गुरं राखायला, त्यामुळे बघूया आता कसं काय होतंय ते.
पाऊस पण खूप पडतोय. आजचा चौथा दिवस आहे, कंटिन्यू पाऊस पडतोय आपल्या कोकणामध्ये, जे आपलं रत्नागिरीमध्ये गाव आहे देवळे. आणि आता गायींबरोबरच बघा बकऱ्या पण. आम्ही आज खूप लांब आलोय आपल्या वाड्यापासून एकदम. बकऱ्या पण त्यांच्याबरोबरच आलेत बघा चरायला.
गायींसोबत. जरा पाऊस पडला जोरात आला की त्याला असे म्हणजे घरी जायला बघतात, पण जरा थांबलेत आज, काय कळत नाही कारण लांब आल्यामुळे. आणि त्या गायी आपल्या सगळ्या तिकडे पुढे आहे राधा, मध्ये बाबे, इकडे वसू आहे, तिकडे खाली डॉली आहे आणि इकडे गौरी आणि या दोन बकऱ्या एकत्र आहेत बघा. तर पावसाची पण मोठी सर येऊन गेली. आणि इकडे पाठी हे इकडे पूर्ण असं खैराट आहे, खैराची झाडं जास्त आहेत इकडे, पण खाली गवत मोठं मोठं आलं आहे, त्याच्यामुळे गायी आपल्या इकडे येतात पुढे पुढे चरायला. आणि गौरीची घंटी होती गळ्यामध्ये, ती मी त्या मोठ्या बकरीच्या गळ्यात बांधले आणि गौरीसाठी दुसरी मोठी आणली बघा, तिला नवीन बांधले तिच्या गळ्यामध्ये, कारण कुठे गेल्या जाळीत तर समजत नाही त्या बकऱ्या, म्हणून त्यांना घंटी लावली मी. म्हणजे त्या घंटीच्या आवाजानं पण कळतं आपल्याला कुठे आहे ती. आणि आज जायचं होतं मला आम्हाला देवरुखला, बघूया जरा पाऊस कमी झाला तर जायचं प्लॅनिंग आहे बारा वाजेपर्यंत. जरा प्र प्रज्ञाचं दोन वर्ष झाली आम्ही रेशन कार्डमध्ये नाव चढवलं आहे, पण अजून काय ऑनलाईन ते दिसतच नाही, तिचं रेशन भेटतच नाही. तर काय प्रॉब्लेम आहे तो बघायला जायचं आहे आम्हाला रेशन कार्ड ऑफिसला देवरुखला. बघू आता तिकडे गेल्यावरती. काल पण जायचं होतं पण काल जायला पण मिळालं नाही, काल पाऊस खूप होता. तर आज जायचं आमचं ठरलं आहे, पण आज पण पाऊस खूप आहे, सकाळपासून एकदम काळोखच केला आहे आणि चालूच आहे असं, म्हणजे बारीक बारीक पडतो, मध्येच जोरात येतो. तर बघू आता जरा दुपारी बारीक झालं तर जायचं प्लॅनिंग आहे.
आज कोकणी मेनू आहे अगदी पिठी भात, जे की सगळ्यांचं फेवरेट असतं पिठी. त्यानंतर बनवते आहे करंदी टाकून फणसाच्या बियांची भाजी. तर असं सर्व आहे. आणि भाकरीमध्ये बघूया नाचणीची भाकरी बनवायची की तांदळाची बनवायची. चिचा वगैरे वार असला तर सुयोगना भाकरीच आवडते, त्यामुळे आज भाकरीच बनणार आहे, चपाती नाही. तर चला लागते मी जेवणाला, तोपर्यंत ते येते. पिठीला उकळी येते आणि इथे मी फोडणीची तयारी करते, जे आपल्याला बनवायचं आहे करंदी फणसाच्या बिया घालून. तर याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण ठेचून टाकलाय. इथे आहेत फणसाच्या बिया उकडलेल्या, तर ते आता सोलून घेणार. अजून सोलू अजून उकडलेल्या आहेत तर त्या खाण्यासाठी ठेवून दिल्या आहेत साईडला, संध्याकाळच्या वेळेस आता पावसातून तोंडात घालायला चांगलं वाटतात. त्यामध्ये मी मसाले टाकून घेतले, लाल तिखट, मालवणी मसाला आणि हळद. ही भिजवलेली सुकी करंदी आहे ती आता मी टाकणार आहे त्या मसाल्यामध्ये. ह्याला काडसुद्धा बोलतात काही जण.
कोकम कोकम मी जरा जास्तच टाकले कारण यामध्ये अजून वाटण पण येणार आहे आणि आपले फणसाच्या बिया. इथे झाली आहे भाजी रेडी, सुकी करंदी घालून फणसाच्या बियाची भाजी.
तर आता वाजलेत बारा आणि गुरं पण आपली घरी चाललेत, स्वतःहून चरून झालंय. पुढे बकऱ्या पण जात आहेत बघा धावत, आणि त्याच्या पुढे गौरी आणि वसू आहे आणि मागे माझ्या राधा आहे. तर स्वतःहून सगळे चाललेत परत रिटर्न, <laughs> बरोबर बकऱ्या पण आहेत. ते जरा आधी म्हटलं बरं झालं सगळीजणी एकत्र आहेत ती. तर चला घरी जाऊया.
गुरं आलीत सगळी चरून आणि आता ही पाडी खुश असते सगळे आले आतमध्ये की. तर रेशनी ऑफिसमध्ये जायला निघालोच तोपर्यंत बघताय तुम्ही पावसाने पुन्हा काळोख केलेला आहे. तर आजचं जाणं कॅन्सल झालेलं आहे, उद्या जाणार आता, कारण आता वाजत साडेबारा झाले आहेत. तर आता जाणार कधी नाही येणार कधी, कारण जायलाच अर्धा तास पाहिजे, पुन्हा यायला अर्धा तास, तिकडे अजून किती वेळ जातोय काय माहिती नाही. तर उद्या सकाळी लवकर जाऊ अकराच्या आधीच, म्हणजे लवकर घरी यायला होईल. हे बघा पावसाला सुरुवात पण झाली. तर आजचं सर्व कॅन्सल. आणि आता मग बाहेरची बघूया काय कामं करायची ती करू थोडीफार, नाहीतर मग आराम.
आणि इकडे मी सकाळी ज्या या तुळशी आणल्या होत्या काढून, तिकडे सगळे एकत्र आले होते त्याच्यामध्ये त्या नाळीच्या इथे पुढे, तर मी त्या सगळ्या काढून आणल्यात बघा. ते आता ही आमच्या मिसेस मध्ये मध्ये लावतायत, कारण ही इकडून लाईन अशी लावून झाले बघा या बाजून अशी. त्या दिवशी परवाच्या दिवशी लावला हिने. हां, सारखी बोलते तुळशी आण मला इकडे लावायची आहेत लावायची आहेत, म्हटलं घे. ते एवढ्या मी आणल्यात बघा काढून, तर लाव.
तुळशी नव्हत्या ना आपल्या आजूबाजूला.
हां, तिला तुळशी खूप पाहिजेत बाजूला, अशा तुळशी आवडतात तिला.
पाऊस काय येतोय का मला
हम्म, ह्या आत्ताच्या मोठ्या आहेत, बारीक त्या छोट्या होत्या, अशा भरगच आहेत पण या चांगल्या ना अशा.
त्या बारक्या आहेत. हम्म, तेच म्हणते. मग दिसायला पण कसं चांगलं भरगच्च, त्या कशा दिसतच नाही होतील त्या नंतर ना
हो हो, म्हणजे जरी आपले हे गोंड्याची जरी फुलं येऊन असे गोंडे जी झाडंही झालीत ना, तर या तुळशी आपल्या ह्या बांधान अशा राहतील, दिसायला चांगल्या वाटतील.
राहतील. आणि त्या पडल्या की अजून येतील ना, मग हा बांध तसाच राहील कायमस्वरूपी.
हां हो, दिसायला चांगल्या वाटतील या बांधावरती.
आणि आणि ह्या तुळशी ज्या आहेत ना ते मी असं चार मखमलींच्या मध्ये लावते.
हां चार, हां बरोबर.
स्मेल बघ किती भारी येते.
तुळशीचा.
हो मग इथे उभं राह म्हणजे लावते ना मी तसं छान वाटतं.
हम्म.
तुळशी हव्यात ना आपल्याला. अजून कोणतरी सबस्क्रायबर बोलत होते की तुळशी वृंदावन करा म्हणून, पण तेव्हा कसं आमचं कंपाऊंड होतं. आता काही कंपाऊंड आहे म्हटल्यानंतर आम्ही आतमध्ये बिंदास सगळ्या गोष्टी करतो.
हो आता पूर्ण चारी बाजून आपलं कंपाऊंड आहे आता, काही टेन्शन नाही.
हां, तेव्हा कसं कंपाऊंड नव्हतं ना, गुरं वगैरे ठेवत नाही काय. ए माओ,
हम्म.
ह्या तुम्हाला हव्यात ना तिकडे एक एक
हां एका ठिकाणी तिकडे लावायचे आहेत मला चार पाच.
ह्या ना, मग त्या अशा ठेवले ते बघा.
हम्म. मोठे आहेत ते ना.
हे अशा म्हणजे
हम्म, चालेल. अशी तुळस अशी तुळशीमध्ये लावायला चांगली, म्हणजे आपलं हे तुळस असते ना त्याच्यामध्ये.
हम्म. आम्हाला ना मोठी तुळस पण करायची आहे, म्हणजे मोठी असते ना गावच्या ठिकाणी. आता ही कशी माझी छोटी आहे. आता काही कंपाऊंड केलं आहे त्यामुळे बिंदास मी आता इथे करू शकते. म्हणजे ती ती बादली आहे ना त्याच्या पुढे जरा ना, पुढे म्हणजे इकडे आतल्या साईडला ना.
इकडे आम्हाला तुळस करायची पुढे, तिच्या पु पुढे इकडे. हां
हां
हां चला इकडे या बाजूला अशी
हां, म्हणजे जरा उद्या तरी आम्ही हे केलं ना इकडे, काय बोलतो आपण त्याला,
ती पुढे अशी पडवी काढायची आम्हाला.
हां पडवी काढली ना तरी म्हणजे आतमध्येच राहील, पडवीमध्येच ना असं.
हां
सगळी कामं राहिली आहेत पण ह्या वर्षी जरा नाही करणार आहे थोडं.
हो.
ह्या वर्षी म्हणजे थोडे दिवस तरी नाहीच.
आणि इकडे एक फुल आलं आहे मस्तपैकी पिवळंवाला.
ह्याला पण येतील पण एवढ्यात नाही येणार ना हो?
हम्म. आणि इकडे आम्ही या दोन तीन तीन जास्वंदी आहेत आणि पुढे ते पिवळं फुल होते ते आहे, असे एका लाईनीत लावलेत बघा इकडे.
जास्वंदी पण ह्याला एवढ्यात नाही येणार ना?
नाही ते आता आता नाही येणार, नंतर येतील.
हां. आणि इकडे टाकळा पण भरपूर आहे. <laughs> म्हणजे जवळ सगळी भाजी आहे, रानभाजी सगळी म्हणजे आपलं टाकळा वगैरे आहे, भारंगी वगैरे आहे.
हो.
बाकीच्या भाज्या जर हव्या असतील रानभाज्या तर त्या लांब जावं लागेल. पण एक एक आपल्या चॅनलवरती आता रानभाज्या येणार आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करा पटापट पटापट, म्हणजे तुम्हाला रानभाज्या बघायला मिळतील. ते मातीचा एक ना छोटासा ढीग होता, म्हणजे असं उंच, तर ते फोडून सुयोगने माती ना इथे ठेवली, इकडे अशी टाकली आहे. म्हणजे त्यांना घराच्या समोर ना तुळशी हव्यात. मला बोलले मी असं टाकून देतो, मग तू तुळशी लावत जा. पाऊस ना काय कामच करू देत नाही. आता परत आतमध्ये यायला लागला आम्हाला, कारण एवढ्या पावसात कुठे भिजत बसणार आहे. जरा पाऊस थांबू दे, परत मग जाते तुळशी लावायला. सगळ्या इथे काढून ठेवलेत. ही काय नुसती बाहेर बाहेरच दिसते, बाकी सगळ्या कोंबड्या आहेत आतमध्ये.
तर आता जेवून घेतो आम्ही आणि तुळशी लावे लावेपर्यंत जेवायला दोन वाजले, पण ठीक आहे, तुळशी तरी लावून झाल्या, ते मी नंतर दाखवते तुम्हाला. आणि जेवणात काय केलं आहे तुम्हाला माहितीच आहे, पिठी आणि फणसाच्या बिया टाकून करंदी असं. पण मी काय केलं, आणि नाचणीची भाकरी, भात नंतर घेईन. फणसाच्या बिया ना अख्ख्या टाकल्या, तर हे बोलतायत की अख्ख्या नाही टाकायच्या, कापून टाकायच्या. तर तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये अख्ख्या टाकायच्या असतात की कापून टाकायच्या असतात. ॲक्च्युली ठेचून टाकतात हे मला माहिती आहे, पण मी काय केलं माहिती आहे ना की फणसाच्या ज्या बिया आहेत ना त्या आधीच कुकरला उकडवून घेतल्या. म्हणजे जसं आपण भात लावतो ना, भात पण झाला आणि सोबत त्या उकडून पण आल्या. तर मी अख्ख्या साली साली काढल्या त्याच्यावरच्या आणि करंदीमध्ये टाकल्या अख्ख्याच, ठेचून वगैरे असं काही टाकलं नाही. ठीक आहे, तोडून टाकल्या आणि अख्ख्या टाकल्या. चवमध्ये काय फरक पडतो का मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला मी आता जेवून घेते, या तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर जेवायला. पावणे पाचच होत आहेत आणि बघताय नुसता काळोख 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 केलेला आहे, भरभरून पाऊस पडतोय आणि काय काय ठिकाणी पाऊसच नाही अजिबात. बाहेर काळोख असल्यामुळे घरात पण बघा किती काळोख दिसतोय. लाईट लावलेली असून पण सगळ्याच लाईटी नाही लावल्यात, हा एकच बल्ब लावलाय, कारण आता दूध वगैरे काढून झालं आहे. एका गाईचं झालं आहे, एका गाईचं अजून व्हायचं आहे. धुरी केली आहे आणि इथे सुयोग बसलेत उकडा काढायला. समोर जी मुलं राहतात ना त्यांना दूध लागतं, थोडेफार सकाळचे असतात काय काय जण. आणि तिकडे एक साईडला आंबवण पण तयार केलं आहे. आज माझी वाट बघत नाही बसले ते, कारण मी झोपली होती, जरा वातावरण छान झालेलं म्हणून. बाहेर काळोख झालाय. आणि पाडी बघा आमची. मध्ये तो ड्रम का ठेवलाय छोटा
अरे ती यांच्या अंगावर पाय देते.
वसू?
हा अशी इकडे अशी इथे येते,
हा जागा ना ॲक्च्युली आता वाड्यामध्ये कमी व्हायला लागली आम्हाला, आमच्या गुरांना ना जागा नाही आता पुरत.
अशी इथे इकडे.
तर इकडे एक साईडला इथे खांब एक रोवायचा आहे
हा इथे खांब मारायचा होता.
इकडे. हां, आता पावसामुळे ऐकायला येतं आहे की नाही माहिती नाही, पण लोखंडाचा आहे पण तो लावायचा आहे.
हा इकडे खांब आहे, इथे लावायचा आहे साईडला.
हां, म्हणजे जागा व्यवस्थित होईल ना.
हो.
आणि बाहेर पण बघा काळोख किती. तर वाड्यात उभी आहे आणि आज ना संध्याकाळचं काम जरा सुयोगवर पडलं आहे, कारण की माझा हात दुखतोय बघा. असं दूध काढताना वगैरे पण होणार नाही, कारण अंगठापासूनच सर्व ती नसच दुखते. एक माहीत नाही काय झालं, झाले बरेच दिवस. आपलं तेल वगैरे लावून जरा बरं करते, पण शेवटी ते कामं असतात ना अजून त्याच्यावरती, तर ते दुखतच जातं. म्हणून ह्यांनी मला काय उठवलंच नाही, झोपली तर झोपू दे बोलले, आणि ते सतत करत होते. चहा घ्यायला बसलोय, या मंडळी चहा घ्यायला. कोरा चहा आणि बिस्किट.
सात वाजलेत आणि आता बघा किती उजेड आहे. सकाळपासून काळं काळं होता पूर्ण पावसाने केलेला ते, आणि आता उजेडच उजेड आहे.
पाच वाजता तर घरामध्ये काही दिसतच नव्हतं, लाईटी लावल्या दूध काढताना.
आणि इथे आम्ही धुरी ठेवले, वाड्यात तर केलेली होतीच, परत वाड्यातली मग इथे आणून ठेवतो जरा बाहेर पण धुरी पावसा पाण्यातून. चहा वगैरे घेऊन आम्ही सुद्धा इथे बाहेर बसलेलो आहोत, कारण उजेड असतो त्यामुळे बसायला काय वाटत नाही. अगदी सव्वा सात साडेसात पर्यंत, नंतर हळूहळू काळोख काळोख होत येतो. तर सुयोग बसलेत म्हणून मी पण येऊन बसले, कारण घरात मग काय एवढ्या लवकर आम्ही असं टी व्ही वगैरे लावून बसत नाही.
आता जरा बाहेरचं वातावरण जरा चांगलं वाटतंय बसायला, कारण पाऊस पण थांबलाय.
हां, बसायला चांगला. आणि मच्छर वगैरे काहीच नाही आहे म्हणून आम्ही व्यवस्थित बसतो.
कारण आज चार हा तीन चार दिवस, आजचा चौथा दिवस कंटिन्यू पाऊसच पडतोय.
कंटिन्यू पाऊस पडतो आणि काय काय ठिकाणी पाऊसच नाही.
हा,
मुंबईला पण, मुंबईला तर नाहीच आहे अजिबात पाऊस, गरम होत आहे.
मुंबईला नाही पाऊस.
कारण आईचा वगैरे कॉल येतो तेव्हा समजतं की मुंबईला खूप गरम वगैरे होतं आहे, पाऊस नाही अजिबात.
हा
इकडे आहे, आताच स्टार्ट झाला आहे, नाही तर ह्याच्या आधी जराशी सर येऊन ऊनच यायचं इकडे पण कोकणात तरी. पण आता आपलं छान पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, म्हणजे पावसाने पावसाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. पर्याला पाणीसुद्धा लागलं आहे ना,
हो, छान ते दाखवायचं मला तर आमचा जो इथे कडा आहे तर तो पण
तसं थोडंफार व्हिडिओमध्ये आहे, पण इथे आमच्या इथे कड्याला पण पाणी येतं.
चांगलंच आहे, ते दाखवायचं एकदम, ते बघण्यासारखं.
तर ते सुद्धा व्हिडिओमध्ये आम्ही एक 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 करून दाखवू, आम्हाला जसा वेळ मिळेल तसा, कारण की बघताय तुम्ही आता व्हिडिओमध्ये ह्या कामामधूनच वेळ मिळत नाही. आता थोडीफार कामं राहिले त्यानंतर फ्री असू. सुयोग त्यांच्या त्यांच्या कामामध्ये, मग मी काही इकडे आपलं थोडंफार लक्ष ठेवेन. मग आपण एक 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 वॉटरफॉल एक्सप्लोअर करूया. एक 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 म्हणजे जास्त लांबचे नाही हा, इकडचे जवळपासचेच, <laughs> कारण लांब जाणं गुरांना टाकून शक्य होत नाही, त्यामुळे इकडेचे जवळपासचे आपण बघू कसं काय होईल तसं.
हा.
तर आता जरा वेळ बसूया आणि मग आतमध्ये जाऊया. तर चला मग व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.